अठ्ठावीस दिवस झाले या प्लॉटला आणि अठ्ठावीस दिवसामध्ये याला आपण फळफांद्या बघूया. मुख्यत्वे जे महत्त्वाचे असतील मुख्य फळफांद्या याला जास्तीत जास्त आपल्याला इथं बघायला मिळतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि हे साईडला पंधरा, म्हणजे जवळपास आज रोजी याला अठ्ठावीस दिवसामध्ये पंधरा मुख्य फळफांद्या मोनोपोडी आणि सिमपोड्या झालेल्या आहेत. आणि असं एकही म्हणजे असं नाही का एका ठिकाणी आहे, आपण कुठेही बघू शकता. आता आपण समोर आलेलो आहोत, इथं सुद्धा आपण बघू शकतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि हे सोळा आणि हे साईडचे वेगळे आहे समजा. तर याला आज पंधरा सोळा सतरापर्यंत मुख्य फळफांद्या आणि साईडच्या फळफांद्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो यामध्ये दोन फवारणी व्यवस्थापन दोन खत व्यवस्थापन झालेले आहेत आणि हा प्लॉट जवळपास म्हणजेच अजून भरपूर चालणार आहे. आणि इथं जर जी हाईट आहे आपल्याला ताराची बघायला मिळते साडेतीन चार फूट आहे. आणि हा प्लॉट म्हणजेच या प्लॉटची हाईट जर इथपर्यंत आलं तर नक्कीच एका झाडाला चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत जे फांदे आहेत मुख्य फळफांद्या आणि साईडच्या फळफांद्या आपल्याला बघायला मिळतील, यात काही शंका नाही. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांनी जे काही नियोजन केलेलं आहे अमृत पॅटर्न पद्धतीचं, त्यांचा गेल्या वर्षीचा अनुभव आणि या वर्षीचा अनुभव आपण जे आहे म्हणजे एका महिन्यामध्ये टमाटो या पिकाला किती फळफांद्या असतात याची आपण लाईव्ह माहिती घेऊया. तर भाऊ आपलं किती वर्ष झाले शेती करता?
<clears throat> मला दोन वर्ष झाले. पहिले पारंपरिक पद्धतीने केलं होतं, तर अठ्ठावीस तीस दिवसामध्ये जवळपास एक दोन फळफांद्या राहायचे. पण आज अमृत पॅटर्न घेतलं होतं मी, त्या त्याच माहितीनुसार आज जवळपास याला सोळा सतरा फळफांद्या आहेत.
म्हणजे जिथं दोन किंवा तीन किंवा चार राहायच्या तिथं आज तेवढ्याच दिवसामध्ये तेवढ्याच कालावधीमध्ये इथं अठ्ठावीस म्हणजे जवळपास अठ्ठावीस दिवसामध्ये याला आपल्याला इथं पंधरा सोळा फळफांद्या बघायला मिळाल्या.
पंधरा सोळा पंधरा सोळा
आणि जिथं अठ्ठावीस दिवसाला तीन किंवा चार फळफांद्या राहायच्या फक्त.
तीन किंवा चारच राहायचे.
तर शेतकरी मित्रांनो आता शेतकरी मित्रांनो हा फरक आहे.
यावेळेस खूप वाढलं समजा.
आणि जर आपण नक्कीच प्ले स्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड केली आणि त्यामध्ये टोमॅटो या पिकाची संपूर्ण जर माहिती आपण लिखित स्वरूपात घेतली तर नक्कीच आपण खर्च कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे शेती टोमॅटो या पिकाची करू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पीक घेत असताना जास्तीत जास्त शेतकरी खत देतात किंवा जास्तीत जास्त मॅक्रोन्यूट्रिएंट्स, टॉनिक, स्टिम्युलंट आपण टाकतो, तर तेवढं खत न टाकता एकदम कमी कमी प्रमाणात आणि स्वस्त आणि कुठल्या प्रकारचे ब्रँडेड आपल्याला औषधे घ्यायची नाही, एकदम कमी खर्चामध्ये उन्हाळी टोमॅटो या पिकात चांगली शेती आपण करून चांगले एकरी उत्पादन घेऊ शकता, यात काही शंका नाही.